राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, पंजाबराव देशमुख यांनी पाहिलेलं स्वप्न अमळनेर अर्बन बँकेसारख्या शंभर वर्ष काम करणाऱ्या संस्थांमुळे राज्यात साकार झाले आहे, असे प्रतिपादन राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह येथे अमळनेर कोऑपरेटिव्ह अर्बन बँकेचा शतक महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित भव्य सभासद ग्राहक मेळाव्यात केले. या प्रसंगी अर्बन बँकेच्या अद्ययावत सोयींयुक्त नूतनीकरण केलेल्या भव्य इमारतीचे लोकार्पण राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब मोहनराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गुलाबराव पाटील होते. सहकार चळवळीत राज्याने लक्षवेधी प्रगती केली. अमळनेर अर्बन बँकेसारखी पारदर्शक कर्जव्यवस्था निर्माण केल्यास बँका दीर्घकाळ चालू शकतात. बँकांनी आपल्या प्रगतीच्या चांगल्या गोष्टी समाजास ग्राहक मेळाव्यात जाहीरपणे सांगितले पाहिजे, असे या प्रसंगी नामदार बाबासाहेब पाटील यांनी म्हटलं आहे. नागरी बँकांना अधिकची जोखीम असते, म्हणून सरकारने अर्बन बँकांसाठी आधार होईल असे विशेष धोरण राबवावे. अमळनेरसारख्या ग्रामीण भागात शंभर वर्ष आर्थिक कारभार करणाऱ्या अर्बन बँकेच्या संस्थापक संचालकांचे ऋण व्यक्त करीत आत्ताच्या संचालक मंडळांचे अभिनंदन पालकमंत्री नामदार गुलाबराव पाटील यांनी केलं आहे. आमदार अनिल पाटील यांनी आपल्या भाषणात अमळनेरसारख्या ग्रामीण भागात लोकांना आर्थिक पातळीवर अर्बन बँकेने केलेले कार्य मोलाचे आहे, असे प्रतिपादन केले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. नामदार बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते फलकाद्वारे सभासदांसाठी दहा टक्के लाभांश जाहीर करण्यात आला असून अमृत धनसंचय योजना आमदार अनिल पाटील यांच्या हस्ते जाहीर करण्यात आली. सदर समारंभात बँकेचे ज्येष्ठ सभासद, ठेवीदार, कर्जदार यांचा सत्कार सन्मानपत्र देऊन करण्यात आला. सूत्रसंचालन सौ वसुंधरा लांडगे यांनी केले. अमळनेर अर्बन बँक येथे कोनशिला अनावरण सहकार मंत्री नामदार बाबासाहेब मोहनराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले आणि यावेळी महाराष्ट्र राज्य सहकारी बँक असोसिएशनचे अध्यक्ष Vishwasrao Jaydev Thakur, Maharashtra urban cooperative bank फेडरेशनचे अध्यक्ष अजय झवेरीलाल ब्रह्मेचा, माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील, जळगाव म जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष संजय पवार, जळगाव जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रहास गुजराती, सहकार भारतीय संघटन मंत्री दिलीप रामू पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्या सौ जयश्री पाटील, विभागीय सहनिबंधक संभाजी निकम, सहकार भारती प्रशिक्षण संस्थेचे अध्यक्ष संजय बिर्ला, जिल्हा निबंधक गौतम बलसाने, सहाय्यक निबंधक व्ही एम जगताप आदी, धनवर्षा बँकेचे हेमंत चेअरमॅन चौधरी, चंद्रकांत वाणी आदी मान्यवर उपस्थित होते.
त्या काळामध्ये या व्यक्तीने या बँकेची स्थापना केली.
त्या सहकारी चळवळीबद्दलचा त्यांना दूरदृष्टी होती आणि दोन हजार मला वाटतं एकोणीसशे सव्वीसला स्थापना झाली आणि आज शंभर वर्षापर्यंत त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतायत. नवीन बोर्ड आलेला आहे. बँका संस्था विस्तार करण्यापेक्षा आहे त्या चांगल्या पद्धतीने चालवणं, त्याच्यामध्ये भर आज आपल्याला कसरत करावं लागतं. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली अमितभाई शहा आमच्या खात्याचे मंत्री, केंद्रीय मंत्री, त्यांनी या सहकार खात्याची नवी स्थापना त्यांनी आधुनिक केली आणि आता पुन्हा या सहकार खात्याला वृद्धिंगत अवस्था आणण्याचा प्रयत्न करत आहोत आपण. बँका असतात, सोसायट्या, सूतगिरण्या, दूध डेऱ्या, मजूर संस्था, फेडरेशन या सगळ्या गोष्टीला या पद्धतीने आपल्याला नवीन नवीन उपक्रम करून या भागातल्या तरुणाला हाताला काम कसं लावता येईल, ही सहकार चळवळीमध्ये एक मोठा बदल कसं करता येईल. आज देशामध्ये तीस कोटी लोक या सहकारी चळवळीशी जोडलेले आहेत, परंतु याच्यामध्ये अजूनही आपल्याला काम करायला खूप स्कोप आहे. पुन्हा सरकार मंत्रालयाप्रमाणे नियोजन संचालक मंडळ आणून त्यांना त्या पद्धतीने अनेक उपक्रम या सहकार चळवळीच्या माध्यमातून करता येतात आणि प्रत्येक नागरिक या सहकारी चळवळीमध्ये जोडला पाहिजे.
अ, तांत्रिक अडचणीमुळे अनेक शेतकऱ्यांना कर्ज मिळण्यात यावर्षी अडचणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. याच्यासाठी काय नियोजन आहे आपलं?
सरकारने धोरण केलेलं आहे. काल परवा कृषी खात्याची मुंबईमध्ये यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये बैठक झालेली आहे आणि प्रत्येक जिल्हा बँक असेल, राष्ट्रीयकृत बँक असतात, त्यांना धोरण ठरवून दिलेलं आहे. त्यांना जो कोटा दिलेला आहे त्यांनी शंभर टक्के वाटप करायलाच लावायचे आपल्याला. आणि जोपर्यंत आपण सहज उपलब्ध दर दर्शवणार नाही तोपर्यंत आम्हाला या शेतकऱ्याला कमी व्याजदराचं कर्ज मिळणार नाही. म्हणून या वर्षापासून अतिशय पारदर्शकपणे आणि तातडीने कर्ज देण्यासाठी आम्ही सगळेजण सरकार आमच्या साह्याने
अ, मागच्या काळामध्ये ज्या शेतकऱ्यांनी कर्ज भरलं त्यांना पन्नास हजार अ, अ, सवलत देण्यात आलेली होती किंवा ते मिळणार होते. अद्यापही अनेक शेतकरी वंचित आहेत त्या संदर्भामध्ये.
त्याही संदर्भामध्ये सरकारने मिटिंग केलेली आहे. ती देखील टप्प्याटप्प्याने देण्याचं मान्य सरकारने केलं.